नमस्कार मी तृप्ती मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सांगली एकवीस जून दोन हजार सांगली जिल्हा भक्तियोग हा अनोखा उपक्रम सादर करणार आहे संपूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये एकाच वेळी एकाच तालावरती म्हणजे वारकरी तालावरती आपण योगासने करणार आहोत सकाळी आठ ते आठ पंचेचाळीस या वेळेमध्ये संपूर्ण सांगली जिल्ह्यातील विविध केंद्रे जसं शाळा महाविद्यालय खासगी संस्था शासकीय कार्यालय आम्हाला केंद्र म्हणून मुख्य केंद्राशी जॉईन होणार आहे मुख्य केंद्र आपलं आहे छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम सांगली येथून जे प्रक्षेपण होईल प्रक्षेपण होईल त्या प्रक्षेपणाला अनुसरून सर्वजण योगासने करणार आहेत तर आ, या दिवशी आम्हाला जॉईन होण्यासाठी आम्ही भक्तियोग सांगली डॉट कॉम या पोर्टलवरती नोंदणी करण्याचं आवाहन केलं होतं तर या केंद्रा या, या नोंदणी मागे जवळपास आज आज रोजी तेराशे पन्नासहून अधिक केंद्रांची नोंदणी झालेली आहे आणि जवळपास साडेपाच जास्त सहभागी क्षमता देखील नोंदीत झालेली आहे आणि यामध्ये सर्व सहभागींची नावनिष्ठ नोंदणी व्हावी यासाठी आमचा पाठपुरावा चालला आहे जवळपास साडेचार लाखाहून साडेचार लाखापेक्षा जास्त सहभागींची नोंदणी पूर्ण झालेली आहे आणि उर्वरित नोंदणी देखील पूर्ण करण्यासाठी काम सुरू आहे त्याच पद्धतीने यामध्ये वैयक्तिकरित्या देखील सहभागी होण्याची आम्हाला विनंती करण्यात आली त्यासाठी आम्ही युट्यूबद्वारे देखील थेट प्रक्षेपण करणार आहोत त्यामुळे युट्यूबची लिंक वापरून देखील आपण सर्वजण यामध्ये कुठेही असाल जगाच्या पाठीवर तर आम्ही आपण सहभागी होऊ शकता त्याचप्रमाणे जर आपण युट्यूबद्वारे किंवा युट्यूबद्वारे थेट प्रक्षेपणाद्वारे सहभागी झाला तर त्याचा वैयक्तिक फोटो देखील आपण या पोर्टलवरती अपलोड करण्याची आम्ही सोय उपलब्ध करून देणार आहोत त्यामुळे हा सांगलीचा एक अनोखा उपक्रम ठरणार आहे आणि या उपक्रमासाठी एक वेगळा उत्साह संपूर्ण जिल्ह्यामध्ये संचारलेला दिसत आहे यासाठी सर्व प्रसार माध्यमांनी देखील खूप छान प्रचार प्रसिद्धी केली त्याचा आम्हाला खूप फायदा झाला आणि सर्व प्रकारच्या ग्रामपंचायती असतील तसेच नगरपालिका असतील महापालिका क्षेत्र असेल सर्वत्र याचा खूप जोरात तयारी सुरू झालेली आहे आपली एक सांस्कृतिक ओळख हा याचा पाया असल्यामुळे इतका चांगला प्रतिसाद आम्हाला मिळत आहे एक सकारात्मक ऊर्जा सगळ्यांची एका ठिकाणी चॅनलाइज झालेली आम्हाला दिसून येते सन्मान्य लोकप्रतिनिधी जे आहेत जिल्ह्यामधील त्यांनी देखील सुरुवातीपासून आम्हाला पाठबळ दिलं आहे आणि त्यांनी देखील लोकांना सहभागी होण्याचं आवाहन केलेलं आहे तसेच ते देखील विविध ठिकाणाहून या कार्यक्रमासाठी जॉईन होणार आहे तर आपणा सर्वांना देखील मी विनंती करते की आपण आपल्या जवळच्या केंद्रावरून देखील सहभागी होऊ शकता त्याचप्रमाणे व्हर्च्युअली म्हणजे आभासी पद्धतीने देखील थेट प्रक्षेपणाद्वारे देखील आपण आमच्या बरोबर सहभागी होऊ शकता अधिक माहितीसाठी आपण भक्तियोग सांगली डॉट कॉम या पोर्टलवर जाऊन सगळी माहिती मिळवू शकता या उपक्रमासाठी सर्वात महत्वाचं पाठबळ आम्हाला मिळालेलं आहे चित्र डेअरी भुलवडी तसेच विश्वयुगदर्शन केंद्र मिरज सांगली यांचं पूर्णपणे तांत्रिक सहकार्य व इतर सल्लागार सहकार्य आम्हाला मिळालेले आहे त्यामुळे आमच्या जिल्हा परिषद सांगली आणि इतर दोन संस्था यांची संपूर्ण टीम मागील काही दिवसापासून अहोरात्र काम कष्ट करीत आहे यासाठी आणि एका वेगळ्या ऊर्जेने आपण एक चांगला अनोखा उपक्रम साजरा करणार आहोत जरी वरुण राजाचा थोडे शक्यता दिसत असले तरी आज आज जी रंगीत तालीम झाली त्यावेळेस पाऊस पडला नाही आणि ती एकदम उत्तम प्रकारे पार पडलेली त्या गावा के आहे त्यामुळे आम्ही खूप शंभर टक्के खात्रीने सांगू शकतो की एक चांगला उपक्रम आपण करणार आहोत आणि जर पर्जन्याची परिस्थिती असेल तरी देखील पर्यायी व्यवस्था ह्या गावागावांमध्ये आणि केंद्रांनी केलेल्या आहेत शिवाय युट्यूबद्वारे देखील आपण सहभागी होऊ शकता त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत आपण हा सर्वजण कार्यक्रम करणारच आहोत आणि सर्व सांगलीकरांनी याला आतापर्यंत खूप उचलून धरलेलं आहे या संकल्पनेला आणि हा या उपक्रमात सहभागी होऊन आपण हा एक मोठा विश्वविक्रम करूच परंतु सांगलीची ऐक्य सांगलीची एकी आपण याच्यातून दाखवून देऊ असं मी आवाहन करते धन्यवाद